Only education या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझ्याकडे इयत्ता तिसरी हा वर्ग आहे आणि माझ्या वर्गातील सर्व असे मुलं आहेत. तर यांना मी काही प्रश्न विचारणार आहे गणिताचे. मुलं करतील आणि उत्तर पण सांगतील. सांगता रे ना? सांगणार ना? एवढ्या जोरशी बोलू नका. रेडी? चला घ्या पटापट या. पाच अधिक चार वजा पाच वजा चार अधिक पाच. किती आलं उत्तर? पाच. Very good. चला परत अधिक दोन अधिक दोन अधिक पाच वजा पाच वजा एक तीन. Very good. तीन हे उत्तर बरोबर आहे. परत एक बार. रेडी? रेडी का? शेवटचा प्रश्न. रेडी? हा, चला मग. चार अधिक पाच वजा पाच वजा दोन. किती शिल्लक राहिले? दोन. Very good. अशा प्रकारे माझ्याकडे इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा. Thanks thanks for watching.